नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे एक सुंदरशी रेसिपी, म्हणजे उपासाच्या चकल्या, साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या असतात, त्या खूप छान आणि खुसखुशीत लागतात. आमच्या घरी तर सर्वात आवडता पदार्थ आहे, तर मी तुम्हाला तो दाखवते. चला बघूया मग. रोज रोज तुम्ही पण बोर झाल्या, काय पूजा दाखवत राहते, म्हणून आज म्हटलं एक छान सुंदर छोटीशी आपण रेसिपी दाखवूया. चला तर मी दाखवते तुम्हाला आता यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. आपण घेतलेले आहे 2 किलो उकडून बटाटे, त्यानंतर हा अर्धा किलो साबुदाणा आहे, भिजू घालायचा. हा भिजवलेला अर्धा किलो साबुदाणा, 2 किलो बटाटे, चवीनुसार नमक टाकायचं आहे, लाल तिखट, जिरं आणि मिरेपूड वर्ज्य आहे. मिरेपूड तुम्ही टाकू शकता. मिरेपूड जी आहे ना ते तुम्ही मिरेपूड तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे मिरेपूड तुम्ही टाकायची असले टाका, आमच्याकडे मिरेपूड चालत नाही, कारण की पाईलचा सर्वांना त्रास आहे, त्याच्यामुळे आम्ही मिरेपूड टाकत नाही. तर मिरेपूड टाकली तर तुम्हाला तिखट अवॉइड करायचं आहे, मग त्या चकल्या पांढऱ्या शुभ्र येतील. लाल तिखट टाकलं तर थोडाफार लाल येतील. तर चला मग आता आधी आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हे जे बटाटे आहे हे पूर्ण असे किसनीला मॅच करून घ्यायचे. पूर्ण हे किसनीवर असे मॅच करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कसे छान पडून राहिले. असे हे सर्व बटाटे मॅच करून घ्यायचे आपल्याला. बघा मैत्रिणींनो, पूर्ण बटाटे आपण या किसनीने मॅच करून घेतले. 2 किलो बटाट्याचं पूर्ण असा खीस पाडून घ्यायचा, नरम असतात ते, मॅच केले की चांगला त्याच्या चकल्या ज्या आहेत त्या प्लेन येतात. आता आपण हे जे भिजवलेला साबुदाणा आहे हा आपण याच्यामध्ये पहिले घालून घेऊ पूर्ण. बघा हा पूर्ण हे घातला. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडं जिरं, चवीनुसार तुम्हाला म्हणजे किती पाहिजे तर त्यानुसार आपल्याला जिरं टाकायचं. त्यानंतर टाकायचं आपल्याला चटणी. तुमच्या घरी किती प्रमाण लागतं चटणीचं, कमी तिखट जास्त तिखट, असं थोडं चटणी टाकायची. त्यानंतर टाकायचं आपल्याला नमक. नमक काही चवीनुसार टाका तुम्ही, तुमच्या चवीला किती किती टाकायचं आहे. तर मला असं अंदाजे समजते म्हणून मी अंदाजे टाकते. किती नमक पाहिजे, किती तिखट पाहिजे हे तुमच्या चवीनुसार टाकायचं आपल्याला. आणि आता हे पूर्ण मॅच करून घ्यायचं आपल्याला, पूर्ण एकत्र चांगला याचा गोळा बनला पाहिजे. असं असं करायचं आणि असं करायचं, म्हणजे हा साबुदाणा जो आहे तो याच्या आतमध्ये पूर्ण चालला जातो. बघा तुम्ही, अशा आपल्याला ह्या साच्यामध्ये टाकून अशा कुरळ्या घालायच्या. ऊन खूप आहे, त्रास होतो. अशा तुम्हाला कुरळ्या घालायच्या आहेत.